पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व भावी आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सहकारी साखर कारखाना संचालक धनंजय उत्तम काळे यांनी नवीन घेतलेल्या जे सी बीचे पूजन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक दत्तात्रय गायकवाड, तुकाराम मस्के सर, सचिन काळे, विजय पाटील, बाळासाहेब काळे, सुरेश बाबा भुसे, विठ्ठल कारखाना संचालक ओमकार अवधूत या सर्वांच्या उपस्थितीत नवीन जे सी बीचे पूजन करण्यात आले कारखाना येथे.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.